नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त अशी रात्रीच्या जेवणासाठी एक मस्त असं कॉम्बिनेशन बघणार आहोत. एकदम झणझणीत, एकदम आपण चटपटीत असं म्हणू शकतो आणि एकदम गावरान चवीची अशी आपण ही थाळी बनवणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे, मोहरी जिरं टाकून घेतलेले आहे, एक कांदा टाकून घेतलेला आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर मस्त असा हा पदार्थ होतो, तुम्ही नक्की करून बघा. आता बघू शकता हे जे कांदा परतल्यानंतर मी इथे 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसण घेतलेला आहे ठेचून, ते घालून घ्यायचं आहे. हे पण छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपण पुढचा जिन्नस घालूयात. तर इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत मी काही, ती टाकून घेऊयात आणि याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही या पद्धतीने कधी हा झुणका किंवा हा बेसन तुम्ही म्हणू शकता केलेला आहे का, मला नक्की कमेंट करून कळवा. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट आणि पाव टीस्पून हळद पावडर घालून घेतलेली आहे. ती पण छान अशी आपल्याला या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर एकदम झणझणीत असं आपल्याला ही बेसन आणि भाकरी बनवायची आहे. रात्रीच्या जेवणासाठी हलकं फुलकं आपल्याला खायला बरं वाटतं. तर तुम्ही हे पदार्थ नक्की बनवून बघा, ह्या भाकरी आणि ह्या पद्धतीने बेसन. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आपली फोडणी जी आहे का ती उकळलेलं आहे पाणी. तर मी एका ग्लासच्या मापाने हे सर्व जे जिन्नस घातले होते. तर आता आपण बेसन ह्याच्यामध्ये हटून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये बेसन हटून घ्या. तर चवीला एकदम भन्नाट असं हे बेसन लागतं आणि भाकरीसोबत तर मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तर मी तुम्हाला असं ह्या पद्धतीने बेसन हटून दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं का तेवढं तुम्ही आटून घ्या आणि नंतर आपल्याला हे कमी गॅसवर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर कोथिंबीर टाकून याला मस्त असं सर्व करायचं आहे. तर आपल्याला एखाद मिनिट आपल्याला हे झाकून घ्यायचं आहे. तर आता मी लगेच भाकरी बनवून घेत आहे. तर ह्या ज्वारीच्या टाळक्याच्या भाकरी आहेत, आपण जे टाळकी ज्वारी म्हणतो का त्याच्या. तर मस्त असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मस्त मऊ अशा ह्या भाकरी होत. आता तुम्हाला जर कडक आवडत असतील तर तुम्ही त्या कडकसुद्धा भाजून घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने चोळून चोळून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कोणत्या बाजरीच्या ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरी आवडतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आपण पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण ही भाकरी आहे का ती थापून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने मी भाकरी थापून घेते आहे. तर तुम्हाला जर लाटून भाकरी करायची असेल तर मी माझ्या चॅनलवर तो पण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. तर आता आपण ह्याची भाकरी थापून घेऊयात आणि लगेच मी भाजून घेते. तर गॅसवर तावा गरम करायला अगोदरच ठेवला होता. तर आता ही भाकरी घालून घेऊयात आणि वरतून असं पाणी लावून घेऊयात.
एकदम टम्म फुगणारी ही भाकरी तयार होते आणि तेवढीच मऊ अशी ही होते आणि बेसन भाकरीचा तर मस्त असा हा कॉम्बिनेशन आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तर आता आपण काय करूयात, ही एक साईड भाजलेली आहे तर याला आपण काय करूयात, पलटवून घेऊयात. तर असं उलथण्याच्या साहाय्याने अगोदर आपल्याला सर्व बाजू जे आहेत का त्याच्या अशा हे करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला ही भाकरी उलटवून घ्यायची आहे. तर आता दुसरी पण बाजू छान अशी भाजून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला ही पलटवून छान अशी ही भाकरी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कडक भाकरी आवडतात का नरम भाकरी आवडतात तर ते पण तुम्ही नक्की मला सांगा. तर आता आपण ही मस्त अशी भाकरी भाजून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी आपली ही भाकरी फुगत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर भाकरी केल्या तर नक्कीच तुमच्या भाकरी फुगतील. तर बघू शकता मस्त भाकरी फुगलेली आहे आणि मस्त अशी पांढरी शुभ्र ही भाकरी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यासोबत आणखीन एक कॉम्बिनेशन करायचं आहे. तर ते म्हणजे आपल्याला इथे काकडीची कोशिंबीर बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे वाटीभर दही घेतलेलं आहे. तर हे अगोदर दही आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या वगैरे मोडल्या जातील, एकदम प्लेन आपलं दही असं तयार होईल. तर आता मी इथे काकडी घेतलेली आहे. तर इथे मी मोठ्या आकाराची एक काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. तर काकडीची कोशिंबीर करायची त्यामुळे जास्त काकडी घालायची, तर तुम्ही ह्याऐवजी खिसूनसुद्धा घालू शकता, पण अशी खाते वेळेस मस्त अशी लागते ही जर अशी चिरून घातली तर. आता याच्यामध्ये कांदा एक टोमॅटो घातलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, एकदम बारीक चिरलेल्या आहेत, त्या पण घालून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला लगेच याला एक तडका देऊन द्यायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला एक तडका द्यायचा आहे. तर अगोदर हे काय करूयात, हे सर्व जिन्नस जे आहेत का व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तडका करून ठेवायचा आणि थोडंसं थंड होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला हा तडका याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. एकदम गरम गरम तडका ओतलं तर आपलं जे दही आहे का ते थोडंसं फाटल्यासारखं होतं. तर मी तडका करून ठेवला होता अगोदरच, थोडंसं त्याला एकदम थंड होऊ दिलं नॉर्मल आणि नंतर त्याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. तर आता हा तडका याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात आणि आता आपण लगेच ताट वाढायला घेऊयात. तर तुम्ही ह्या पद्धतीचा बेत कधी केला आहे का ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपलं हे मस्त झणझणीत असं आपलं हे बेसन तयार आहे. त्याच्यासोबत ह्या मस्त अशा आपल्या ह्या ज्वारीच्या भाकरी तयार आहेत. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटतं ते पण मला नक्की सांगा. तर बघू शकता मस्त आपला हा बेत तयार आहे, भाकरी, बेसन आणि कोशिंबिरीचा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.